छत्रपती श्री शिवराय एक भव्य जिवंत देखावा शिव पार्वती विवाह सोहळा किती युगांनी या पृथ्वी तलावर मी येतोय नारायण नारायण इथे सगळंच बदललेलं दिसतंय पण मंडळी येणं भागच होत मला कारण हर हर महादेव हर हर महादेव अरे मुनिवर आपण इथे प्रणाम स्वीकारावर आयुष्यमान भव नंदी तू आणि इथे पृथ्वीतलावर दलावर माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलोय तू देखील म्हणजे अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतून इथे आलो आहे हा निवड योगायोग म्हणायचा मुनिवर्य नक्कीच मुल तर आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया चला तर हर हर महादेव हर हर महादेव नारायण नारायण सृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड आणि आकाश गंगांनी समृद्ध ब्रह्मांडाचा नायक होता एक आदियोगी शिवशंकर म्हणजेच महादेव अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते शिव आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांची ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती विष्णू ने पालकत्व घेतलं आणि शिवाने विनाश एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि धीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य संचालन दुरायमान झाले चिंतित झालेला ब्रह्मा आणि विष्णूने आदिशक्तीची आराधना केली आदिशक्तीनं त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि प्रजापती दक्षाच्या इच्छेनुसार त्याच्या पोटी अवतार घेतला सतीचा सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यान महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न का कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला पण महादेवांना ठाऊक होत हा संसार न टिकणारा आहे प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला

पार्वती, पार्वती कुठे हे पहा आपण सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं राजकुमारा राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवांना पाहिलं देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केलं आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ निश्चय आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाही म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईन तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना पार्वतीची आई मैनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होती पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी आतुर होती व्याकुळ होती यांनी दिलेल्या मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुकर झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधी लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता शिवा मला सर्व आठवलं तुम्ही माझ्यावर निस्सीम आणि निर्मळ प्रेम केलं पण मी मी मात्र शंका कुशंका आणि वडिलांच्या प्रेमानं अंधळी झाले होते प्रेमाला मी ओळखूच शकले नाही किती सहन केलं तुम्ही माझ्यासाठी किती अपमान किती अवहेलना पण पण तुमचं प्रेम बरंही कमी झालं नाही प्रेमाला पात्र होण्यासाठी आणि माझ्यावरचा कलंक पुसण्यासाठी मी स्वतःला अग्निदहन केलं आणि पुन्हा या पार्वती रूपात जन्म घेतला केवळ तुमचं प्रेम पुन्हा प्राप्त करण्यासाठी डोळे उघडा ना महादेव तुमची पार्वती तुमच्या समोर आहे हा पहा साक्षी मानून तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होतं ते वचन आठवा ते वचन आठवा आणि माझा स्वीकार करा पार्वती माता रोज येऊन महादेवाची पूजा करत होती पण महादेव समाधी मधून काही बाहेर येत नव्हते नारायण नारायण मग पार्वतीच्या साह्याला आला कामदेव त्यांनी आपल्या मदन बाळाने शिवाची समाधी अवस्था भंग तर केली शिवानी क्रुद्ध होऊन आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवास भस्म केले पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साथ घालते स्वामी तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता मी वैरागी आहे पार्वती तू सती रूपातून पार्वती रूपात आली आहेस परंतु विकार युक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण आहे या मार्गात पावलो पावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत पेरील मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईल पण पन... पण तुम्हाला पती रूपात प्राप्त करेनच पाहू मी तुला केव्हाच ओळखलंय पार्वती ही कठोर साधना केवळ तुझी नाही माझी पण आहे कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे महादेव तर निघून गेले आणि पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेव महादेव महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या हे शिवलिंग गुप्त कसं झालं हरकत नाही मी पुन्हा शिवलिंग तयार करेन शिवाय ओम नम शिवाय तहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय करीत आहेस ना पूजेसाठी पण oh. ते पूर्ण होत नाही एक सांगू hmm. मला एक वरदान आहे की मी तयार केलेलं शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होत पण ही साधना माझी आहे त्यात तुमची मदत मी कशी घेऊ शिवलिंग तूच तयार करायचंय ताई मी केवळ त्यास हात लावेन म्हणजे ते पूर्ण होईल ठीक आहे आता तू तु तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच राहील तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो ऋषीवर मी आपले अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू लागते साधनेच्या एक, एक वळणावर ही मनुष्य देहाचे सारे विकार दूर करते आकाश पृथ्वी या अधीन घेते तिकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेव ही आधीर झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते जिने शिवप्रभू प्रकट होतात स्वामी मला प्राप्त करण्यासाठी तू केवढी कठोर साधना केलीस पार्वती तुला ठाऊ के मी तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मी ही पार केला आहे मला ठाऊ के महादेवा माझ्या सोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे पार्वती मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो सर्व ठीक आहे पण पर जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव माझ्या घरी यायलाच हवा असंही असत असच असत ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई वडिलांकडे सर्वजण उत्सुक आहेत हो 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 सांगतो सांगतो सप्तर्षींनी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी मैनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला तिथी ठरली फाल्गुन मासातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी अर्थात शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ लागली मुहूर्त ठरला लग्नाची लगबग सुरू झाली शिवाच्या अंगावर नेपलेलं चिताब हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं आणि आता आता लग्न घटिका समीप आली नारायण नारायण सनई चौघडा वाजू लागला कैलासावरून शिवाच वराज निघालं भस्म महादेव माझ्यावर विराजमान झाले आणि कोण कोण आलं श्री हनुमंत स्वतः सूर्यरूपी रूपी श्री रामाला घेऊन आले देव सर्प गंधर्व विद्याधर इत्यादी देवता जमा झाले ऋषी मानवराजे

की में नाचेंगे सारे बोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे बोले के नाम पे जो भी दुनिया मार लगेगा बोले के सारे बोले के नाम के दीवाने हुए हम फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम विजय देंगे बोले दर्शन साथ साथ सामने कैसे तो हनुमान जी को दिए श्री राम बुले बक्ती ने बोले की भक्ति में के सारे आज बोले हर हर महादेव महाकाल बम बोले

वाज़त गाजत वरात निघाली लग्न मंडपाकडे माझ्या आईला एक रूपवान वर हवा आहे प्रत्येक रूपावर प्रेम केलं पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत हो एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का अवश्य पार्वती जशी तुझी इच्छा भक्तगण हो शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपण ही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊयात चला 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 लग्न घटिका समीप आली नारायण